नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. डोळ्यादेखत चिमुकला पुरात वाहत गेला, दुर्दैवी घटना कॅमेऱ्यात कैद. विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान चंद्रपूरला रेड अलर्ट देण्यात आला असून कुणीही ओसंडून वाहणारे नदी नाले ओढे ओलांडू नये अशा सूचना प्रशासनाने वेळोवेळी दिल्या आहेत. मात्र असे असतानाही नको ते साहस करण्याच्या प्रयत्नात अनेक अपघाताच्या घटना घडत असल्याचे नव्याने समोर आले आहे. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील विलम नाल्यात एक दहा वर्षीय चिमुकला पुरात वाहून गेलाय. सध्या स्थानिकांच्या मदतीने त्याचे शोधकार्य घेण्यात आले. मात्र ही संपूर्ण दुर्दैवी घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. एकीकडे सततच्या मुसळधार पावसाने ग्रामीण भागातील नदी नाले ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अशातच नागभीड तालुक्यातील चिकमारा मार्गावरील विलम नाला देखील ओसंडून वाहत आहे. हा नाला पार करण्याच्या प्रयत्नात असलेला दहा वर्षाचा कृणाल प्रमोद बावने हा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेला. पुलाचा अंदाज न आल्याने त्याचा पाय घसरून तो पुराच्या पाण्यात पडला. सध्या स्थानिकांच्या मदतीने त्याचे शोधकार्य करणे सुरू आहे. मात्र अनेकांच्या डोळ्यादेखत घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.